अकोला तालुक्यात असणारे कोळंबीगड ग्रामपंचायत अंतर्गत असलेले दाळंबी गावातील स्मशानभूमीची अतिशय दयनीय अवस्था झाली असून मागील कित्येक वर्षापासून स्मशानभूमीकडे लोकांना येण्याजाण्याकरिता साधा कच्चा रस्ता सुद्धा नाही आहे. स्मशानभूमीच्या छताची टीनपत्रे दिवसेंदिवस निघत आहे, त्याकडे ग्रामपंचायतनं पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. स्मशानभूमीच्या अवतीभोवती प्रचंड प्रमाणात गवत वाढल्यामुळे लोकांना उभं राहायला भीती वाटत आहे. त्यांचे मुख्य कारण इंचुकाटा, साप, मुंगूस, रानडुकरे यांचे प्रमाण येथील घनदाट गवतांमुळे वाढले. अशातच गावांमध्ये असणाऱ्या स्मशानभूमीचा काहीही उपयोग नसून येथील ग्रामपंचायतने फक्त भ्रष्टाचार केला हे दिसून येते. दाळंबी गावामध्ये सगळ्या समाजाचे लोक राहतात आणि समाजाच्या नावावर गावाच्या विकासाबद्दल येथील ग्रामपंचायत निधी हडप करते. याला सर्वस्व येथील स्थानिक ग्रामसेवक जबाबदार आहे. मुदत संपलेल्या ग्रामपंचायतने त्यांच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात स्मशानभूमीकडे दुर्लक्ष केले. तसेच प्रशासक यांनी सुद्धा दाळंबी गावातील स्मशानभूमीकडे दुर्लक्ष केले. या सर्व घटनांना शासनाने जाब विचारून निधीची चौकशी करायला पाहिजे. स्मशानभूमी ही तात्काळ दुरुस्त करण्यात यावे, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा दाळंबी गावातील नागरिक छाया सनिसे, शकर शेगर, उमाकांत भोरे, अशोक बागनगडे, अर्जुन शेगर, शिवा शिंदे, विजय शिंदे, आदित्य मोहोळ, सागर तांबे, करण शिंदे या सर्व दाळंबीतील नागरिकांनी जिल्हाधिकारी साहेब, गटविकास अधिकारी साहेब, विस्तार अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. एक मार्च पर्यंत स्मशानभूमीची दुरुस्ती न झाल्यास उपोषण करणार असे निवेदनात म्हटले आहे. संतोष गवी, Vidarbha news, Borgaon Manju.